महापालिकेकडून पाळीव कुत्र्यांना फिरवण्यासाठी नियम. नियमाचे उल्लंघन करणाऱ्या संबंधित मालकाचे कुत्रे जप्त करण्याचा इशारा. Rottweiler, Pitbull, German Shepherd, Doberman यासारख्या हिंस्त्र स्वभावाच्या कुत्र्याचे करण्याचे प्रमाण वाढल्याने कोल्हापूर महापालिकेकडून पाळीव व हिंस्त्र कुत्र्यांना फिरवण्यासाठी नियम घालण्यात आले. या नियमाचे उल्लंघन करणाऱ्या संबंधित मालकांकडून त्यांचे कुत्रे जप्त करण्याचा इशारावर नोटीस पाठवण्यात आली आहे. Rottweiler, Pitbull, German Shepherd, Doberman यासारख्या हिंस्त्र स्वभावाच्या कुत्र्याचे शहरातील प्रमाण वाढत आहे. अशा कुत्र्यांना रस्त्यावर मोकळे फिरता येत असल्याने नागरिकांना त्याचा त्रास होत असल्याच्या घटना वाढत आहेत. त्यामुळे कोल्हापूर महापालिका प्रशासनाने हे नियम काढले आहेत. नियमानुसार हिंस्त्र व पाळीव कुत्र्यांना यापुढे बाहेर फिरताना त्यांच्या तोंडाला तोंडपट्टी तसेच गळ्याला बेल्ट लावणे बंधनकारक असणार आहे.
कोल्हापूर महानगरपालिका कार्यक्षेत्राअंतर्गत आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये मागील काही 15-20 दिवसामध्ये असे काही इन्सिडेंट झालेले आहेत की ज्याच्यामध्ये अग्रेसिव्ह जातीचे जे डॉग्स आहेत तर त्यांनी काही इतर कुत्र्यांच्यावर हल्ला केला आहे, नागरिकांच्यावर हल्ला केला आहे, जेणेकरून जीविताला धोका निर्माण झालेला आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर महानगरपालिका कार्यक्षेत्राअंतर्गत जे Rottweiler, Pitbull, German Shepherd, Doberman यासारख्या हिंस्र थोडं ॲग्रेसिव्ह स्वभावाचे जे काही डॉग्स आहेत तर ते फिरायला नेत असताना नागरिकांनी काय प्रिकॉशन घेतली पाहिजे याच्यावर आम्ही मार्गदर्शक सूचना इश्यू केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी त्याला मजल घालायचं आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारे तो डॉग हा उघडा म्हणजे त्याचं तोंड उघडं राहणार नाही अशा प्रकारे मजल घालायची आहे. आणि त्यानंतर त्याला सुद्धा त्रास होऊ नये, म्हणजे श्वास घ्यायला त्रास होऊ नये अशा प्रकारचं ते प्रिकॉशन घ्यायचे आहे. बाकी मग त्याची जी काही दोरी आहे तर ती सुद्धा चेन चांगल्या प्रकारची असावी अशा उपाययोजना आम्ही केलेल्या आहेत. आणि जर का मजल न घालता उघड्यावर जर का असं डॉग फिरवल्याचं आढळलं तर ते जप्त करण्यासंदर्भात किंवा त्यांना दंड लावण्यासंदर्भात महानगरपालिकेमार्फत कारवाई करण्यात येणार.
त्याचबरोबर सर, भूमिगत